अतिशय क्लेशना कसपटे तिला ज्या पद्धतीने गुंड्यासाठीचा छळ करण्यात आला तिला बेदम मारहाण करण्यात आली मारहाण झाल्यावर इथे घरी आणल्यावर सुद्धा त्या पद्धतीने एस एम एस करून चॅटिंग करून पन्नास लाख रुपये देणे की तुझ्या भावांना आम्ही मारून टाकू ते स्वापने जातात तिकडे जातात अशा पद्धतीने अतिशय अमानुष छळ वैष्णवीचा त्या ठिकाणी करण्यात आला अतिशय दादागिरी गुंडगिरी झुंडशाही करून हुंडा मागण्यात आला आणि त्यानंतर दुर्दैवी असा मृत्यू वैष्णवीचा त्या ठिकाणी झालेला आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे मला वाटतं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आता आपण पुंड श्लोक वैलादेवींची तीनशे जयंती साजरी करतो तीस तारखेला आणि अशा पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज अशा घटना घडत आहेत इतका छळ ची बावीस वर्षाची आमची वैष्णवी कन्या हिंसा ज्या ठिकाणी होतो आहे मला वाटतं यापेक्षा दुर्दैवी घटना असू शकत नाही आणि म्हणून या संदर्भामध्ये मी घस ते जे वैष्णवीचे वडील आहेत त्यांची भेट त्या ठिकाणी घेतली त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली त्याच्याशी सविस्तर चर्चाही केली पोलीस तपास योग्य दिशेने सुरू आहे चव्हाण म्हणून कोण जो लहान मुलाला जिवालवरचा धान दाखवून घेऊन गेला होता त्याचाच कोणी मित्र परिवारातला आहे तो अजून फरार आहे व या आजकालमध्ये निश्चित पोलिस त्याला ताब्यामध्ये घेतील मी मान्य मुख्यमंत्री मोदयांचं आणि घसपट्यांचं व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बोलणं करून दिलेलं आहे त्यांनी मागणी केलेली आहे की तिची कडक कारवाई झाली पाहिजे कुठल्याही लोकफोल टाकणं कामा नये आणि मान्य मुख्यमंत्री महोदय पहिल्या दिवसापासून या संदर्भामध्ये पोलिसांची संपर्कामध्ये आहेत त्यांना सूचना देत आहेत कुठल्याही परिस्थितीमध्ये यातून कोणीही सुटणार नाही कुठेही कायद्यामध्ये कुठेही त्रुटी राहता कामाने तपासामध्ये अशा सूचना मान्य मुख्यमंत्री मोदयांनी दिलेल्या आहेत कसपटेंनी मागणी केलेली आहे की याच्यामध्ये स्पेशल पी विशेष सरकारी वकील म्हणून राजेश कावेडिया ॲडव्होकेट राजेश कावेडिया यांची नियुक्ती करावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी ती तात्काळ लगेच मान्य केलेली आहे आता या केसमध्ये ॲडव्होकेट राजेश कावेडिया हे स्पेशल पी पी म्हणून त्या ठिकाणी काम बघतील फास्ट ट्रॅकमध्ये टाकण्यासंदर्भामध्ये सुद्धा ही केस त्यांची मागणी आहे निश्चित माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांनी त्यांनाही मान्यता दिली की फास्ट ट्रॅक बरे टाकून लवकरात लवकर ही केस चालवून या सर्व आरोपी जे जे त्यात सहभागी आहेत हागावणे परिवारातले राजेंद्र आगावडे असतील त्याची मुलं असतील कोणत्याची मुलगी असेल पत्नी असेल ज्यांनी अमानुच्छळ वैष्णवित्र या ठिकाणी केलेला आहे त्यांना सगळ्यांना कठोर कारवाई अतिशय कडक कारवाई या कारवाईमुळे कोणी कुठे धजावणार नाही अशी गोष्ट करायला अशा पद्धतीने तपास करून त्यांना शिक्षा कशी होईल कठोरात कठोर या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय सुद्धा दिसत आहेत पोलीस तपास योग्य दिशेने सुरू आहे महिला आयोगाकडने कुठेतरी कारवाई पाहिजे ती केली नाहीये पोलिसांवरती सुद्धा कारवाई केली जाईल का ज्यांचे दोषी किंवा ज्यांनी कामात कसूर केली ते मला वाटतं अशी तक्रार पटेकडून कुठे करण्यात आलेली नाही पण असं असेल दिरंगाई झालेली आहे मला वाटतं मागची त्यांची मोठी सून जी आहे तिने सुद्धा तक्रार केलेली आहे की मी इतक्या त्या तिकडे बसून ती माझी तक्रार केली त्या संदर्भामध्ये सगळेच मागची मी तर म्हणेल मागचाही जो गुन्हा आहे तोही दाखल करून घेतला नाही कारण त्या पद्धतीने त्या मोठ्या सुनेचाही त्यांनी छळ केला त्यांनी मीडियासमोर आपल्यासमोर सांगितलेला आहे त्या संदर्भामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही डिपार्टमेंटचे अधिकारी असतील वरिष्ठ अधिकारी असतील ज्यांनी कुठलाही केली असल्याचं चार्जशीट देखील दाखल केलेलं नाही मला के या संदर्भात सांगता येणार नाही कधी दाखल झाली केली पण मी सांगेल की आता सर्व या घटनेचा पूर्व काय जो असेल आधीचाही तपास आठ ठिकाणी केला जाईल त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर पोलिसांनी गुन्हा नोंदवला नसेल गुन्हा नोंदवला नसेल तक्रार देऊन सुद्धा तर त्याची चौकशी केली जाईल दोषी त्यांच्यावर हा दोन चाळीस दिवस झाले अजून समोर दोनशे चाळीस दिवस झाले ठीक आहे मला या बाबतीत पूर्ण माहिती नाही पण निश्चित असं कोणी त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना कोणाला त्याचा कोणाला सोडण्यात येणार नाही त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि या संदर्भामध्ये मला वाटतं की मागचे सगळे गुन्हे मला पोलिसांनी किंवा इथे संबंधित कार्यकर्त्यांनी सांगितलं की आता ह्या वेळेलाच नाही अशा अनेक वेळेला हगावणे राबले आहेत त्यांचा मुलगा आहे त्यांना वॉर्निंग देण्यात आली होती त्यांच्या आक्षामध्ये वादव्याद मिटवण्यात आले होते पण त्यांचा हा धंदा दिसतो म्हणजे ही विकृती आहे ही त्यांची विकृती आहे लग्न करायचं मुलीच्या आईवडिलांचा त्या ठिकाणी हुंड्यासाठी ते मुलीचं छळ करायचा त्यांच्या मुलीच्या आईवडिलांकडे हुंड्याची मागणी करायची पैशांची मागणी करायची दोन कोटी रुपये घचपटींनासुद्धा मागण्याकडे वैष्णवीकडे म्हणजे ही त्याची विकृती आहे आणि या बाबतीमध्ये मलाच त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सांगितलं असं त्यांच्या सांगितलं की अनेक वेळा पोलिसांनी जो असं समज दिलेली होती तिथेसुद्धा कॉम्प्रमाइज करायचं की तुम्ही असं करू नका पण त्यानंतरसुद्धा त्यांनी सगळं आपलं जे क्रौर्य काम जे होतं ते कुठे सोडलेलं नाही आणि आज मी वैष्णवी महाग या गोष्टीची बळी ठरलेली आहे मी पुन्हा आपल्याला सांगेल की आता यापुढे सगळ्या जो तपास चाललेला आहे हा योग्य दिशेने चाललेला आहे मान्य मुख्यमंत्री मोदी असतील आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत दादा सुद्धा त्या ठिकाणी उमेले सर्वजण त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत राजकीय पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल काय असेल कोणीही त्याला पाठीशी घालणार नाही आणि अशा विषयामध्ये कोणी किती मोठा वर्ष असला कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी असला तर त्याला पाठीशी घातला जाणार नाही आणि ंदर्भातल्या नवीन कायदा आणण्यासंदर्भात किंवा अधिक त्यात बदल घेऊन सक्षम करण्यासंदर्भात काही निर्णय आपण घेणार आहेत निश्चित मान्य मुख्यमंत्री मोदयाच्या कानावर हा विषय गेलेला आहे घातलेला आहे मी सगळ्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री मोदीच्या या ठिकाणी लक्ष करत मला वाटतं अतिशय कडक कठोर कायदा कायदा आहे पण त्याची अंमलबजावणी ही सुद्धा झाली पाहिजे हुंडाबळीचा कायदा आपल्याकडे आहे पण काही त्यात लोक असेल काही कमी असेल तर निश्चित तोही कडक केला गेला पाहिजे कारण मुली सगळ्यात आता तर मलासुद्धा दोन मुली आहेत ते सगळं बघून ते फोटो बघून तर माझ्या अंगावर काटा आला म्हणजे माझ्याच डोळ्यात पाणी आला की बापरे अशा पद्धतीने तू तुर, पद्धतीने तुर। तुर। पुढे वागत असेल तर सगळ्यांना मुली आहेत हगावणी आहे त्यांचीसुद्धा स्वतःची मुलगी आहे मग मुलीची लाड करायची आहे आणि सुनेला अशा पद्धतीने मारहाण करायची तिचा बळीच घ्यायचा मला वाटतं हे अतिशय अयोग्य आहे अतिशय क्रूर पद्धतीने वागलेले आहेत मला वाटतं सगळ्या केसअंतर त्यांना फाशीच झाली पाहिजे त्यांना देदंडाशिवाय दुसरी शिक्षा नाही कारण बावीस वर्षाची आमची वैष्णवी कन्या आमची मुलगी त्या अशा पद्धतीने अमानुष पद्धतीने त्याला मारठो केली जाते त्याला मारलेल्या अंगावरचे ओळ पाहिले की आपण बघवत नाही आपल्याकडून अशा पद्धतीने क्रूर पद्धतीला मारण्यात आले छळ करण्यात आलेला आहे मला वाटतं की यांना शिक्षा अशी झाली पाहिजे की पुढे कोणी अशा पद्धतीने वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर सात दिवस हगवणी सापडत नव्हते आणि ज्यावेळी पोलिसांना सापडले त्याच्या अगोदर मटन खाल्ल्याचं त्यांनी दिसते सीसीटीव्ही फुटेज देखील आलेले आहेत त्यांना कुठलंच भय नाहीये नेमकं एवढं भय नसण्याचं कारण काय राजकीय दाखल त्यांच्या पाठीमागा आहे म्हणून की नेमकं काय ही विकृती आहे काही काही लोकांमध्ये विकृती आहे त्यांना लाज वाटली पाहिजे दिवस ते फरार झाले मोबाईल लपवा लपी गेली पेकाप गेली आपण बघितले आपणच दाखवलेलं आहे नंतर ते दिवस सापडले नाही पण त्या काळामध्ये सुद्धा ते मटन खातायत काय काय खातायत आणि ज्याच्यापेक्षा वर हर की त्यांना जेव्हा कोर्टात दिलं तेव्हा आपण मीडियाने विचारलं की तुम्हाला काही पश्चाताप आहे का काही तुम्हाला काही त्या गोष्टीबद्दल काही आहे का तुम्हाला थोडीफार लाज शरम तर त्यांनी नाही म्हणून मान हलवली म्हणजे यापेक्षा मला वाटतं काय बोलावं या माणसाबद्दल याला तर मत मी बोलू शकत नाही आमच्यावरती बंधनं आहेत पण खरंच अशा माणसाबद्दल काय करावं काय बोलावं हेही समजत नाही आणि ज्या पद्धतीने सात दिवसातही वागले की त्यांचा पश्चाताप त्यांना अजिबात नाही इतके निर्लज्ज माणसं समाजामध्ये आहेत पण मला वाटतं सगळा कायदा आहे कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती तो पास व्यवस्थित केला जाईल आणि त्यांना खरं मी तर हे सांगेल की त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या संदर्भात मयुरी जगतात मोठी सून असेल किंवा सुपेकर नावाचे आय जी लेवलचे अधिकारी आहेत त्यांची नावानी या दोघींना भीती दाखवली जायची आणि त्यांनी या प्रकरणात सगळी मदत केलेली आहे हगवनेला ते नातेवाईक आहेत जवळचे जालिंदर सुपेकर जे आहेत ते मला वाटतं अशा संदर्भामध्ये काही पुरावे असतील तशी जर तक्रार केली तर ती चौकशी केली जाईल मला तर तुम्ही नवीन सांगायच्या सर्व माहिती नाही पण असं कोणीही अधिकारी असतील कुठे पोलीस अधिकारी असतील अशा गोष्टींना खटपाडी करत असतील मदत करत असतील तर मला असं वाटतं की जर तसा पुरावा असेल तर त्या संदर्भात चौकशी करून कुणावरही कारवाई करता येईल